बातमी पुण्यातून. पुण्यात रवींद्र धंगेकरांनी भाजपवर गंभीर आरोपांचा अक्षरशः मोहोळ उठवलाय आणि त्यांच्या निशाण्यावर आहेत मोदी सरकारमधील मंत्री Muraleedhar Mohol. धंगेकर आवरत नसतील तर त्यांना शिवसेनेतून काढण्याची चाचपणी असल्याची चर्चाही रंगली. मात्र धंगेकर मागे हटण्याच्या मूडमध्ये नाहीत हे त्यांच्या ट्विटवरून स्पष्ट झालं. या वादात कोणाचा बळी जाणार की सामंजस्यानं प्रश्न सुटणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. आज नेमकं काय घडलं पाहूया. शिवसेनेत नुकतेच आलेले काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचा भाजप विरोधी तोफखाना सुरूच आहे. अधिगुंड घायवाळ प्रकरणावरून चंद्रकांत पाटलांवर त्यांनी आरोप केले. आता जैन बोर्डिंगच्या जमीन विक्री वादात उडी घेत त्यांनी Muraleedhar Mohol यांच्यावर आरोप सुरू ठेवले. रवींद्र धंगेकरांनी मोहोळांवर आरोपांची फायरिंग सुरू केली असताना त्यांचे राजकीय बॉस Eknath Shinde त्यांना रोखतील अशी चर्चा सुरू होती. मात्र रोखण्याऐवजी शिंदेंनी धंगेकरांना हल्लाबोल करण्यासाठी आणखी रसद पुरवली आहे का असा सवाल उपस्थित होतोय आणि त्यामागचं कारण आहे रवींद्र धंगेकरांचा हा कॉन्फिडन्स.
त्याच्यामध्ये अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणं किंवा एखाद्या चुकीची घटना घडली त्याच्यावर बोलायचं नाही असं मला नाही वाटत कधी ते मला सांगतील. आणि ज्या वेळेला माझं चुकीचं असेल ना त्यावेळेला त्यांनी मला बोलले तर मी एका मिनिटात माघारी घेईन. पण मी नेहमी म्हणतो या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता येऊन जरी मला सांगितलं की धंगेकर तुम्ही चुकताय आणि मला माझं समाधान झालं तर मी त्याचं ऐकेल ना.
धंगेकरांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी आपल्या ट्विटरवरील शिवसेनेचा फोटो हटवल्यानं सत्यमेव जयते पुणेकर फर्स्ट असा गूढ संदेश लिहिल्यानं अनेकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यातच जैन समाजातील व्यावसायिक Nilesh Navlakha धंगेकरांच्या बाजूनं उभे राहिले. काम बंद पाडण्यासाठी Muraleedhar Mohol यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव आणला असा आरोप नवलखांनी केला.
तुम्हाला जर कोणत्याही बांधकामाला मान्यता मिळालेल्या बांधकामाला जर बंद करायचं असेल तर MRTP ॲक्टप्रमाणे नोटीस द्यावी लागते. तसं न करता दबावाखाली, कारण ती नोटीस ते देऊ शकत नव्हते, कायद्याने ती उभी राहणार नव्हती, म्हणून महानगरपालिकेने आणि मुरली मोहोळ यांच्या प्रेशरखाली मला एक त्यांनी नोटीस दिली. ती नोटीस अशी होती, ती कायद्यात नव्हती, फक्त साध्या कागदावर असं मला लिहून पाठवलं की ह्याच्या पुढे आम्ही तुम्हाला बांधकामाला रिव्हिजन म्हणजे पुनर्मान्यता पण देणार नाही आणि कम्प्लिशनसुद्धा देणार नाही.
निवडणुकीत पराभव झाल्यामुळे निराशेपोटी पुरावे न देता धंगेकर आरोप करतायत असा पलटवार केंद्रीय गृहराज्यमंत्री Muraleedhar Mohol यांनी केला.
आज सगळ्यांनी नाकारलंय, कुठंतरी आज एक वैफल्यग्रस्त माणूस, कुठंतरी एक विकृत मनोवृत्ती, मला असं वाटतं की रोज काहीतरी उठायचं आणि आरोप करायचे, तर मला असं वाटतं की त्याच्यात कुठेही सत्यता नाही. पण सत्यता तपासावी एकदा की बाबा एकदा खरा कागद दे, पुरावा दे.
पुरावा नाही आणि उगाचच रोज आपलं उठायचं आणि काहीतरी चालू करायचं, तर ह्याचाही मला असं वाटतं मी सोडा पुणेकरांना सगळ्यांना माहीत झालं आता, आणि त्यांच्याच पक्षातील लोकंसुद्धा कोणी सोबत नाहीत. आमच्या पक्षातलं तर सोडा, Mahayuti म्हणून काम करताना आमचे लोक नाही म्हटलं तर याच्यावरती रिॲक्ट होत आहेत, पण मी त्यांनाही सांगितलं कुठे रिॲक्ट होऊ नका.
भाजपनं डोळे वटारून देखील Ravindra Dhangekar हाताची घडी तोंडावर बोट ठेवत नाहीत म्हटल्यानंतर Eknath Shinde काय भूमिका घेणार असा प्रश्न उपस्थित झाला. दुसरीकडे भाजप विरोधी भूमिकेमुळे धंगेकरांवर कारवाई करायची ठरवलं तर ठाण्यात काय करायचं असा प्रश्न शिवसेनेचे नेते Uday Samant यांनी विचारला. त्यांचा रोख अर्थातच एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणजे ठाणे मनपा ताब्यात घेण्यासाठी वारंवार जनता दरबार घेणाऱ्या भाजपच्या गणेश नाईकांवर होता.
जसं पुण्यामध्ये चालू आहे तसं इकडच्या परिसरामध्ये देखील चालू आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. मगाशी मी एक वाक्य जबाबदारीनं बोललो की भाजपाच्या नेत्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागलं पाहिजे. आम्ही देखील वागलं पाहिजे, कारण ते आज Mahayuti चे मुख्यमंत्री आहेत. तसं शिवसेनेच्या लोकांनी आमचे नेते, मुख्य नेते Eknath Shinde साहेबांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी म्हटलं की धंगेकरांना जरी भेटावं लागलं तरी मी जाईन, परंतु हा सगळा नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे.
केंद्रातील मोदी सरकारमधील मंत्र्यांवर काँग्रेसमधून शिवसेनेत आलेला नेता आक्रमकपणे गंभीर आरोप करतो. ही बाब केंद्रातील भाजप सहन करण्याची शक्यता कमीच. पुण्यातील सतत बदलणाऱ्या घडामोडी आणि धंगेकरांची वाढती अस्वस्थता पाहता भाजपकडून शिवसेनेला वरिष्ठ पातळीवर काहीतरी संदेश गेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. Ravindra Dhangekar भाजपवरील आपला हल्ला सुरू ठेवणार की काळाची पावलं ओळखून काही काळ संयम ठेवणार हे येत्या काही दिवसात कळेलच. Bureau report, ABP Majha.